नमस्कार, मी आचल लोखंडे. महान्यूज 7च्या प्रादेशिक बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. एक नजर टाकूया काही निवडक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींवर. नागपूर जिल्ह्यातील अरोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या कोंदा मेंढी येथे सूर नदीकाठी नर्सरीत झाडाझुडपात अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकून 2,19,150 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. गस्ती दरम्यान मिळालेल्या माहितीवरून अरोली पोलिसांनी नमूद ठिकाणी धाड टाकली असता आरोपी सुधीर ढाबला ढोबरे वयवर्ष 35, उमेश सूर्यभान कोटरुगे वयवर्ष 45, विष्णू कवडू माहुर्ले, प्रशांत रामू मांडाळे, भूमेश सुभाष मसराम सर्व कोंधामेंढी येथील रहिवासी असून अनिल मोहन मोहने राहणार वाघबोडी यांना पोलिसांनी अटक केली. तर संदीप नंदलाल कुंभरे, फिरोज पठाण, दिनेश बावनकुळे तिघेही राहणार कोंधामेंढी हे फरार झाले आहेत. हे सर्व पैशांची बाजी लावून हार जितीचा खेळ खेळताना पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून रोख 3,900 रुपये, 5 दुचाकी असा एकूण 2,19,150 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा नोंद केलाय. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांच्या मार्गदर्शनात अरोली पोलीस ठाण्याचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर आणि उपनिरीक्षक सुशील कुमार सोनवणे, पोलीस हवालदार संदीप बाजनघाटे, श्याम पोकळे, राकेश राऊत, विक्की कोथरे, मनीष सुखदेवे, नितेश देवांगन सपाटे, सचिन गेडाम यांनी केली. महान्यूज 7 करिता पंकज चौधरी, रामटेक. हिंगणघाट तालुक्यातील परिसरातील ग्रामीण भागातील लोक तालुक्याच्या ठिकाणी रोज जाणे येणे करीत असतात. बँकेमध्ये कर्ज, क्रॉप लोन घेण्यासाठी किंवा शासकीय कामकाजाकरिता स्टॅम्पची नितांत गरज असते. मात्र अशातच हिंगणघाटमध्ये एकच स्टॅम्प विक्रेता स्टॅम्पची विक्री करतोय. याचा नाहक त्रास मात्र नागरिकांना सहन करावा लागतोय. शेतकरी बांधव, नागरिक आणि महिला यांना भर उन्हात तासन तास रांगेत उभे राहावं लागते. उभं राहून सुद्धा तासानंतर स्टॅम्प मिळत नाही, त्यामुळं नागरिक त्रस्त झालेत. हिंगणघाट तहसील कार्यालयात एकच स्टॅम्प विक्रेता असल्यानं गेल्या कित्येक तास नंबर येण्याची वाट नागरिकांना रांगेत राहून बघावी लागते. स्टॅम्प खरेदीसाठी उभं राहावं लागते. याकडे हिंगणघाट येथील उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले आणि हिंगणघाट येथील तहसीलदार सतीश मासाळ यांनी लक्ष देण्याची गरज आहे. वर्धा येथील जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याबाबत चर्चा करून तोडगा काढण्याची गरज आहे आणि स्टॅम्प विक्रेता हिंगणघाट येथे परिसरात स्टॅम्प विक्रेते वाढवण्याची गरज आहे. स्टॅम्प विक्रेता वाढवण्यात यावी अशी मागणी नागरिक करतायत. महान्यूज 7 करिता सतीश काळे, वर्धा. प्रादेशिक बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
1974 से चला आ रहा नागपुर के सबसे ट्रस्टेड और सबसे oldest science academy doctor Neem Deokar science academy के एडमिशन शुरू हो गए हैं। यहाँ आपको मिलते हैं सबसे ट्रस्टेड टीचर्स, एक क्लास में सिर्फ 50 स्टूडेंट्स का बैच और टीचर्स ऐसे जिन्हें 30 साल से भी ज्यादा का एक्सपीरियंस हो। डॉक्टर नीम देओकर साइंस अकेडमी में teachers 11th 12th appearing students, JEE, NEET और MHT CET के स्टूडेंट्स का भविष्य बनाते हैं उज्जवल, क्योंकि यहाँ हर सब्जेक्ट के लिए आपको मिलते हैं डिफरेंट टीचर्स।
यहाँ के बैच शुरू होने वाले हैं 15 जून से। तो अपने भविष्य को और उज्जवल बनाने के लिए अभी अपना एडमिशन कराएं डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी, जो है वानकर भवन, दीक्षा भूमि, साउथ अंबाझरी रोड, लक्ष्मी नगर, नागपुर में। For more details contact 9325554407 और 7218565939। क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर 29, डोए layout, Zingabai Takli, Mankapur, Nagpur. Integrity super specialist hospital and research institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact 8668792352, 9801980100.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत. बघूया पुढील घडामोडी. 22 वर्षापूर्वीपासून मानसिक रुग्ण असलेल्या आठवा मैल येथील लग्नाआधीचे नाव चंद्रकला सुखदेव सोमकुवर दिवसभर कुठे पण फिरत, कुठे पण झोपत असे. तिला अंगावर कपड्याची सूद नसायची. आठवा मैल वाडी ते फुटाळा परिसरात पायदळ फिरत राहायची. लहान मुले व मूर्ख लोक तिची खिल्ली उडवायचे, त्रास द्यायचे. काही रस्त्यावरील दुकानदार चाय, बिस्किट, समोसे द्यायचे तर ती बडबड करीत इकडून तिकडे फिरत राहायची. दौलामेटीतील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना तिची ही अवस्था पाहावेना. मग कार्यकर्त्यांनी तिची संपूर्ण माहिती गोळा केली तर लक्षात आले की 22 वर्षाआधी तिचा मुलगा भारत 2 वर्षाचा होता तेव्हापासून ही चंद्रकला पाटील नावाची स्त्री वेडी झाली आणि सैरावैरा फिरायला लागली. आता तो मुलगा 24 वर्षाचा झाला असं कार्यकर्त्यांना कळलं. तिचा मुलगा भारतशी संपर्क करून कार्यकर्त्यांनी वेड्या चंद्रकलेला उपचार करण्याचे ठरविले आणि नियोजनानुसार शनिवार रोजी दौलामेटीतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन तिच्यावर उपचार व्हावा या हेतून 1 जून 2024 ला एकत्र येऊन सर्वप्रथम या चंद्रकलेचा गुंतलेले केस कापले, तिची अंघोळ करून तिला स्वच्छ करून तिला नवीन वस्त्र परिधान करून मनोरुग्णालयात नेण्याची योजना आखली आणि त्यानुसार भारतला सोबत घेऊन मनोरुग्ण चंद्रकला पाटीलला मानकापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सचिन मेश्राम यांच्या मार्गदर्शनात सलून व्यावसायिक अरविंद वाटकर, निलेश कडबे यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. वेड्या चंद्रकलेचा मुलगा भारत पाटील यांनी दौलामेटीतील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नागपूर ग्रामीण तालुका उपाध्यक्ष सोनू बोरकर, मार्गदर्शक प्रकाश मेश्राम, दौलामेटी शाखेचे उपाध्यक्ष श्रीकांत रामटेके, स्वप्नील चारभे, प्रवीण अंबादे, मधुकर गजबे, राजेश वानखेडे, नागपूर जिल्हा महिला आघाडीच्या महासचिव माधुरी खोब्रागडे, प्रीती वाकडे, ज्योत्स्ना बेले, सुमन लोखंडे, वनिता बागडे यांची महत्त्वपूर्ण सहयोग लाभला. महान्यूज 7 करिता ब्युरो रिपोर्ट वाडी. राजे छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं 6 जून रोजी दत्तात्रय नगर सक्करधरा तलावासमोर लक्ष्मीनारायण मंदिर परिसर नागपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या 351व्या शिवराज्याभिषेक सोहळा गुरुवार दिनांक 6 जून 2024 रोजी सायंकाळी 5 ते 10 या वेळेस आयोजित करण्यात आला असून यावेळी 51 मिनिटांनी मातीच्या शिवनेरी किल्ला प्रतिकृती बनविण्याचे प्रयत्न राजे छत्रपती प्रतिष्ठानतर्फे आयोजित अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यात करण्यात येणार आहे. यासंबंधीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. महान्यूज 7 करिता ब्युरो रिपोर्ट नागपूर. आणि मोठी बातमी येते आहे वर्ध्यातून. वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील शेतकरी तुषार हरणे यांचे शेत गाडेगाव शिवारामध्ये आहे. अनेक दिवसापासून विद्युत लाईनची तार शेतामध्ये लोंबकळत होती आणि नेहमी शेतामध्ये लाईनच्या तारांचीच पार्किंग होती. ते दुरुस्त करण्याबाबत लेखी स्वरूपाची तक्रार अल्लीपूर येथील विद्युत अभियंता यांना शेतकरी तुषार हरणे यांनी दिली होती. मात्र याकडे विद्युत कार्यालयामार्फत दुर्लक्ष केले गेले, ज्यामुळे गाडेगाव शिवारातील शेतामध्ये विद्युत तारांची पार्किंग होऊन शेतामध्ये असलेले ज्वारीची उभे पीक जळून खाक झाले आणि साहित्य ड्रीपचे नळ्या 5 एकर मधील टाकून असलेल्या 3 लाख रुपये आणि स्प्रिंकलर पाईप एक संच अंदाजे किंमत 30,000 रुपये, 1 एकरमध्ये ज्वारी पेरली होती ते पीक जळून खाक झाले. त्यामुळे शेतकऱ्याचे अंदाजे 5 लाख रुपयाचे नुकसान झाले. ऐन हंगामात शेतकऱ्याच्या शेतामधले ज्वारीचे पीक आणि साहित्य जळून खाक झाल्यानं शेतकऱ्यावर मोठा आर्थिक डोंगर कोसळले. शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासनाकडे मदत मागितली आहे. महान्यूज 7 करिता सतीश काळे, वर्धा. आणि यासह प्रादेशिक बातमीपत्रात वेळ झाली इथे थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा महान्यूज 7. नमस्कार.